नमस्कार. UPSC आणि MPSCच्या परीक्षेमध्ये भारतीय समाज हा एक महत्त्वाचा पेपर आहे. यामध्ये आपण जी प्रश्नांची सिरीज चालू केलेली आहे GS paper 1मध्ये, यानुसार आपण आज पुढचा क्वेश्चन बघूया. कालच आपण भारतामधील महिला व महिलांचं सक्षमीकरण याबद्दल मुद्दा बघितला होता. त्याबद्दल एक गिग इकॉनॉमीच्या अर्थाने आपण एक क्वेश्चन बघितला होता. आता पुढचा आपण क्वेश्चन घेऊया जो UPSCच्या 2021च्या पेपरमध्ये विचारला गेला होता मुख्य परीक्षेचा. तो नेमका क्वेश्चन काय आहे, त्या क्वेश्चनमध्ये नेमकं काय विचारलं गेलेलं आहे हे आपण आता डिस्कस करायला स्टार्ट करूया. पहिल्यांदा आपण हा क्वेश्चन रीड करूया. बघा आता, भारतीय समाज पारंपरिक सामाजिक मूल्यांचं सातत्य कसं राखतो, त्याचबरोबर त्यामध्ये होत असलेल्या बदलांची नोंद करा. आता क्वेश्चन जर आपण बघितला तर बऱ्याच विद्यार्थ्यांना अशा प्रकारचे क्वेश्चन अंडरस्टँड करायला थोडासा वेळ लागतो. आता बघा, समाजशास्त्र विषय जर बघितला आपण तर या समाजशास्त्र विषयामध्ये एक शब्द आहे बघा, कंटिन्युटी अँड चेंज. म्हणजे कायम जो व्यक्ती समाजशास्त्राबद्दल काहीतरी रिडिंग करत असतो त्या रिडिंगमध्ये कायम एक वर्ड येत असतो, त्या वर्डचं नाव आहे continuity and change. What is continuity and change? समाजामध्ये आपण जर बघितलं तर काही गोष्टींचं आपल्याला सातत्य दिसतं, म्हणजे त्या गोष्टी स्थिरावल्या दिसतात, त्या गोष्टी एका पिढीत दुसऱ्या पिढीत गेल्या दिसतात, परंतु काही गोष्टीमध्ये बदल देखील हा होत असतो. या क्वेश्चनच्या मागे विचारण्याचा अर्थ असा आहे की समाजामध्ये आपण जर बघितलं आता तर कशा पद्धतीने काही गोष्टी या सातत्य पद्धतीने असतात, स्थिर असतात, कंटिन्यू असतात आणि काही गोष्टीमध्ये कशा पद्धतीने तो बदल होत जातो यावरती आपला प्रकाश टाकायचा आहे आणि त्यानुसार हा क्वेश्चन विचारला गेला आहे. तर आपण सुरुवातीला या क्वेश्चनची प्रस्तावना कशी असेल ते आपण स्टार्ट करूया. आता भारतीय समाज जर बघितलं, या समाजाचं वैशिष्ट्य, तर हा समाज कसा आहे तर संवेदनशील समाज आहे, जटिल आहे आणि बहुविध स्तरांनी युक्त समाज आहे. आपल्या भारतीय समाजामध्ये आपण तर प्रश्न बघितले तर याची उकल होणं बऱ्याचदा अवघड असतं, प्रश्नांची मांडणी करणं अवघड असतं, कारण हे प्रश्न बऱ्याच जटिल असतात. प्रश्न जटिल असून सुद्धा ते संवेदनशील असतात. आणि त्याचबरोबर आपण जर बघितलं तर त्यांना एक बहुविध स्तर आपल्याला बघायला मिळतो, म्हणजे मल्टीलेअर आपण त्या ठिकाणी म्हणू शकतो. अशा प्रकारचा हा भारतीय समाज बनलेला आहे. म्हणजे आता जो का भारतीय समाज आहे तो पूर्वी हा सिंपल पद्धतीचा, तो आता मूव्ह झाला आहे आता कॉम्प्लेक्सिटीकडे, म्हणजे सिम्प्लिसिटी टू कॉम्प्लेक्सिटीकडे आपला हा समाज आता गेलेला आहे. कोणताही समाज सुरुवातीच्या कालखंडामध्ये हा सिंपल फॉर्ममध्ये असतो, साध्या फॉर्ममध्ये असतो आणि नंतरच्या काळामध्ये तो कॉम्प्लेक्स फॉर्ममध्ये जायला सुरुवात होते. तसा भारतीय समाज बनतोय का हे आता आपल्या या ठिकाणी बघायचं आहे. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर समाजाच्या दृष्टिकोनातून पाहता मूल्य हे म्हणजे आपल्या जनसामान्याचे किंवा समाजमान्य याचे जे काही मानक आहेत त्याचा एक भाग आहे. आता मूल्य म्हणजे काय की जेव्हा एखादी गोष्ट एका पिढीतून दुसऱ्या पिढीमध्ये जाते, समाज त्याला होल्ड करतो, त्याला आपण मूल्य असं म्हणतो. मूल्यांचं जतन हा शब्द बऱ्याचदा आपण ऐकला असेल. म्हणजे समाजामध्ये आपण जर बघितलं किंवा खास करून भारतीय समाजामध्ये अनेक मूल्यांची जी काय ट्रान्समिशन असते किंवा देवाणघेवाण जी होते ती एका पिढीतून दुसऱ्या पिढीकडे जात असते आणि मूल्यांचं एका अर्थानं कंटिन्युटी सुद्धा आहे आणि त्याचप्रमाणे चेंज देखील आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतो. म्हणजे कसं की काही मूल्य ही आपल्या पिढीमध्ये किंवा आपल्या लोकांमध्ये ही कायमस्वरूपी असतात आणि कालांतरानंतर त्यामध्ये बदल देखील होतो. म्हणजे या ठिकाणी मूल्यांचं सातत्य देखील आहे आणि त्याचबरोबर मूल्यांमध्ये बदल देखील आपल्याला झालेला बघायला मिळतो. जसं आता फॉर एक्झाम्पल आपण जर डिस्कस केलं की विवाह संस्था आहे, या विवाह संस्था ही टिकून आहे, तर यामध्ये आहे कंटिन्युटी, म्हणजे काय ते आहे ते कंटिन्यू आहे, स्थिर आहे, त्यामध्ये स्थैर्य आहे, पण काळानुसार त्यामध्ये बदल होत गेला म्हणजे चेंज देखील आहे. म्हणून आपण सुरुवातीलाच उकल केली होती की यामध्ये सातत्य देखील आहे आणि त्याचबरोबर बदल देखील आहे. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर टॉयनबी नावाचे जे काय विचारवंत होते किंवा समाजशास्त्रज्ञ होते त्यांनी आपल्या या ठिकाणी मत व्यक्त केले. बघा, त्यांच्या मते आपण जर बघितलं तर भारतीय समाज हा पारंपरिक मूल्यांच्या माध्यमातून सामाजिक स्थैर्य राखतो. म्हणजे भारतीय समाजामध्ये जे पारंपरिक मूल्य आहेत त्या मूल्यामुळे भारतीय समाज हा स्थिर झाल्यासारखा वाटतो, परंतु बदल ही एक स्थिर प्रक्रिया आहे असं आपण या ठिकाणी म्हणू शकतो. हे जे विचार आहे हे टॉयनबी यांच्या समाजशास्त्रीय दृष्टिकोन मांडणाऱ्या व्यक्तीचे आहेत, हे या ठिकाणी आपण मेन्शन केलं आहे. म्हणजे जेव्हा आपण समाजशास्त्राचा किंवा भारतीय समाजाचा अभ्यास करतो तेव्हा एखाद्या मुद्द्याबद्दल एखाद्या विचारवंताचं किंवा समाजशास्त्रीय दृष्टिकोन असणाऱ्या व्यक्तीचं काय मत आहे ते देखील आपण मांडणं या ठिकाणी गरजेचं आहे. म्हणून हा पहिल्या प्रस्तावनेमध्ये आपण टॉयनबी यांचे विचार हे मांडलेले आहेत. यामध्ये त्यांनी सातत्य आणि बदल ह्या दोन संकल्पना मांडलेल्या आहेत. बराच अभ्यास करताना तुम्हाला मी सांगितलं की समाजशास्त्रामध्ये ही संकल्पना वारंवार येते, म्हणून आपण या ठिकाणी पहिल्या प्रस्तावनेमध्ये ती मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर आपण जर सुरुवातीचा पार्ट बघितला तर ह्या पार्टमध्ये आपल्याला काय एक्सप्लेन करायचं बघूयात आपण. पारंपरिक सामाजिक मूल्यांचे सातत्य राखण्याचे समाजशास्त्रीय घटक. म्हणजे आपण सुरुवातीला दोन वर्ड जे वापरले, कंटिन्युटी अँड चेंज. मग कंटिन्युटी जी आहे किंवा सातत्य जे आहे त्याबद्दल आपण लिहायला पाहिजे आणि नंतरच्या पार्टमध्ये आपल्याला बदल जो आहे त्याबद्दल लिहायला पाहिजे. म्हणून आपण पहिल्या पार्टमध्ये आता सातत्य कसं आहे भारतीय समाजामध्ये, मूल्य कशी सातत्याने एका पिढीतून दुसऱ्या पिढीत जातात याबद्दल आपला विचार मांडणं या ठिकाणी गरजेचं आहे. बघूया आता आपण संस्थात्मक टिकाव. मी सुरुवातीलाच बोललो होतो की आपल्या भारतीय समाजामध्ये लग्न व्यवस्था असेल, म्हणजे आपण त्याला विवाह संस्था असं म्हणतो, त्याचबरोबर कुटुंब असेल, जात धर्म असेल, या बऱ्याचशा गोष्टी आहेत या सातत्याने टिकून आहेत समाजामध्ये, त्यांचं अस्तित्व आजही आहे. एका पिढीतनं दुसऱ्या पिढीमध्ये ही मूल्य जात असतात, त्यामुळं यामध्ये सातत्य देखील आपल्याला बघायला मिळतं. म्हणून पहिल्या पार्टमध्ये आपण ते मेन्शन केलेलं आहे. त्याचबरोबर आपण अमेरिकन समाजशास्त्रज्ञ, जसं मागच्या लेक्चरला आपण नाव घेतलं होतं बघा, टालकॉट पार्सन, जे फंक्शनलिझमबद्दल बोलतात, त्यांचंही मत या ठिकाणी आपण व्यक्त केलंय. बघा, टालकॉट पार्सनच्या फंक्शनलिझमनुसार या संस्था सामाजिक स्थिरता राखतात.
आता जे जे समाजशास्त्रज्ञ फंक्शनलिझमबद्दल बोलतात त्यांच्या बोलण्यामध्ये कायम स्टॅबिलिटी हा शब्द असतो. आता फंक्शनलिझम म्हणजे काय, जी रूपरेखा मी सुरुवातीला दिली होती समाजशास्त्राच्या अनुषंगानं, की जेव्हा एखाद्या विचारसरणीमध्ये, खास करून टालकॉट पार्सन यांच्या विचारसरणीमध्ये कुठल्याही गोष्टीची उपयोगिता काय आहे, ते फंक्शन कसं करतं, कार्य कसं करतं, स्थिरता कसं ठेवतं, याबद्दल आपण जेव्हा चर्चा करतो तेव्हा टालकॉट पार्सन हे जे अमेरिकन समाजशास्त्रज्ञ आहे यांचं नाव कायम घेतलं जातं. आणि त्यांनी या ठिकाणी विचार असा मांडलेला आहे. बघा, मी पुन्हा रिपीट करतो की या संस्था ज्या आहेत, म्हणजे आपण जे वरची जे मेन्शन केल्या संस्था आहेत, या सामाजिक काय राखतात, तर स्थिरता राखतात. समाजामध्ये स्थिरता राखण्याचं काम किंवा सातत्य राखण्याचं काम या संस्था करतात. म्हणजे टालकॉट पार्सनच्या मते समाजातला कुठलाही घटक जो असेल तो त्या गोष्टीला सपोर्ट करत असतो, फंक्शन करत असतो आणि त्यामुळे ती गोष्ट स्थिरावते, स्थैर्य पावते आणि त्या ठिकाणी सातत्य राहायला मदत होते. त्याचबरोबर इमाइल दरखाम जे आहे फ्रेंच शास्त्रज्ञ किंवा फ्रेंच समाजशास्त्रज्ञ आपण त्यांना असं म्हणू, त्यांचंही मत मागच्या वेळेस आपण बघितलं होतं. त्यांच्या मतानुसार आपण जर बघितलं तर इमाइल दरखाम यांच्या मते आपण जर बघितलं की समाजामध्ये जर आपण जर मूल्यांची जी काय अंतस्थापना आहे, म्हणजे जी काही मूल्य असतात ती मूल्य शिकणं जे असेल त्याला इंटरनॅशनल ऑफ व्हॅल्यू आपण त्याला म्हणतो, म्हणजे व्हॅल्यू शिकणं ज्याला म्हणतो, ही सामाजिकरणाचा प्रक्रियेचा भाग आहे. तर समाजीकरण म्हणजे काय, की जेव्हा एखादी व्यक्ती समाजामध्ये जाते, ती जात असताना त्या व्यक्तीला कुटुंब एका अर्थाने काय करतं, तर समाजीकरण करत असतं. म्हणजे समाजामध्ये एंटर होण्याच्या अगोदर, हा मुद्दा मी डिस्कस केला होता मागच्या वेळेस, समाजामध्ये जाण्या अगोदर बऱ्याचदा कुटुंबामध्ये अनेक व्हॅल्यूज जे आहेत, मूल्य आहेत, ती त्या मुलाला किंवा मुलीला शिकवली जातात आणि नंतर समाज देखील अनेक मूल्य मुलाला किंवा मुलीला शिकवतो. आणि तोच मुद्दा या ठिकाणी इमाइल दरखाम यांनी मांडलेला आहे. त्यांचं असं मत आहे की जी काय मूल्य आहेत त्यांचं इंटरनॅशन जे आहे, म्हणजे त्यांचं जे काय आपण त्याला इथे शब्द वापरला बघा, अंतस्थापना जी आहे, ती अंतस्थापना जी आहे किंवा इंटरनॅशन जे आहे ते बऱ्याचदा समाजामध्ये केलं जातं आणि त्यातनं मग त्यांची जडणघडण ही होत असते. समाजामध्ये कुठली गोष्ट टिकावी, मूल्य ही टिकावी त्या समाजाला वाटत असतं आणि ती संकल्पना या ठिकाणी इमाइल दरखाम यांनी मांडलेली आहे. ते फ्रेंच समाजशास्त्रज्ञ आपण मगाशीच मेन्शन केलं आहे. आता धार्मिक प्रबळता बघा, आता भारतीय समाजामध्ये धर्म हा केवळ श्रद्धेचाच नव्हे तर तो एक सामाजिक एकात्मेचा भाग आहे. धर्म आपण जर कन्सेप्ट बघितला तर वेगवेगळ्या अनुषंगाने वेगवेगळे समाजशास्त्रज्ञ याबद्दल चर्चा करत असतात आणि या ठिकाणी इमाइल दरखाम याच्या मते आपण जर बघितलं तर धर्माला सामूहिक चेतनाच त्यांनी प्रतीक मानलेलं आहे. म्हणजे धर्म हा इमाइल दरखाम यांच्यासाठी एक सामूहिक चेतनेचं प्रतीक आहे. म्हणजे समाजाला जी चेतना मिळते ती धर्मापासून मिळते असं इमाइल दरखाम यांचं मत आहे. या ठिकाणी आपण ते व्यक्त केलं आहे. त्याचबरोबर संस्कृती सातत्यशील वारसा, लोकपरंपरा असेल, सण असेल, गाणी असेल, त्याचबरोबर काही सामाजिक गोष्टी असतील ज्यामध्ये भाषा असेल, कथा असेल, या मूल्यांचा संचय जो आहे तो केलेला असतो. आणि क्लिफर्ड ग्रीस जे आहे समाजशास्त्रज्ञ, त्यांच्या मते पहिल्या पहिल्या संस्कृती ही अर्थ लावण्याची काय पद्धत आहे.
म्हणजे आपण कुठल्याही संस्कृतीचा जे काय अभ्यास करतो तो अभ्यास करत असताना आपल्याला त्या संस्कृती समजून घेणं गरजेचं आहे. आणि त्यानुसार क्लिफर्ड गीर्ट्स यांनी असं मत व्यक्त केलं आहे की संस्कृती ही अर्थ लावण्याची काय आहे तर पद्धत आहे. कुठल्याही समाजामध्ये आपण जर गेलो तर वेगवेगळ्या प्रकारची संस्कृती आपल्याला बघायला मिळते आणि त्या संस्कृतीमुळं तो समाज आपल्याला बऱ्याचदा कळतो. त्यामुळे संस्कृती ही समाजाला आपल्याला समजून घेते, तो समाज कशा पद्धतीचा आहे समजून सांगते. हाच मुद्दा क्लिफर्ड गीर्ट्स यांनी या ठिकाणी मेन्शन केलेला आहे. आता आपण सुरुवातीला जे डिस्कस केलं होतं ते सातत्याबद्दल डिस्कस केलं होतं, म्हणजे कंटिन्युटी आपण त्याला म्हणतो. आणि आता आपण चर्चा करणार आहोत ती चेंजबद्दल, म्हणजे बदलाबद्दल, समाजामध्ये बदल कसा होतो याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. आता बघा, आधुनिकीकरण, जागतिकीकरण. भारतामध्ये एक समाजशास्त्रज्ञ होऊन गेले, त्यांचं नाव होतं एम एन श्रीनिवास. त्यांनी वेस्टर्नायझेशन असेल, संस्कृतायझेशन असेल असे महत्त्वाचे कन्सेप्ट त्या ठिकाणी मांडले. पाश्चात्यीकरण कसं होतं, त्याचबरोबर आपण जर बघितलं तर समाजामध्ये सांस्कृतिकरण कसं होतं ह्याबद्दल त्यांनी आपले विचार मांडलेले आहेत. आणि त्यांनी साऊथमधल्या कुर्ग ऑफ म्हैसूर यांचा अभ्यास केला आणि त्यानुसार आपले काही ऑब्झर्वेशन जे आहेत ते मांडलेले आहेत, ते बघूया आपण आता. एम एन श्रीनिवास यांनी वर्णन केलेल्या वेस्टर्नायझेशन आणि संस्कृतायझेशन या प्रक्रियेमुळे मूल्यांमध्ये काय होते, पुनर्रचना त्या ठिकाणी होत असते. म्हणजे जर आपण बघितलं तर समाजामध्ये जे काय संस्कृतीचे काही मुद्दे आपण इतरांकडनं शिकतो किंवा इतरांची संस्कृती आत्मसात करण्याचा प्रयत्न करतो, त्यांना त्यांनी संस्कृतायझेशन नाव दिलं. त्याचबरोबर पाश्चिमात्य काही मूल्य आपण स्वीकारतो, आपल्या मूल्यामध्ये काही बदल होतो, त्याबद्दल त्यांनी या ठिकाणी माहिती दिली आहे. तर एम एन श्रीनिवास यांचं नाव तुम्ही मेन्शन करू शकता आन्सरमध्ये. त्या आन्सरमध्ये त्यांनी असं दिलं, आपण लिहू शकतो की त्यांनी वेस्टर्नायझेशन आणि संस्कृतायझेशन हे मुद्दे सांगितलेत, जेणेकरून समाजामध्ये आपल्याला बदल झालेला बघायला मिळतो. त्याचबरोबर आपण जर बघितलं शहरीकरण असेल, शहरीकरणाबद्दल लुईस वर्थ हे समाजशास्त्रज्ञ चर्चा करतात आणि त्यांनी आपले काही मुद्दे या ठिकाणी मांडले आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की शहरी जीवनामध्ये सेकंड रिलेशन जी असतात, म्हणजे दुय्यम नाती जी असतात, दोन्ही दुय्यम नातेसंबंध आहेत यांना महत्त्व प्राप्त होतं. म्हणजे आपण जर कुटुंबामध्ये बघितलं तर समजा आपण आता एखाद्या संयुक्त कुटुंब पद्धतीमध्ये किंवा विभक्त कुटुंब पद्धतीचा जर विचार केला तर त्या लोकांमध्ये जे नातेसंबंध असतात ते प्रायमरी स्वरूपाचे असतात, प्राथमिक स्वरूपाचे असतात. पण त्या व्यतिरिक्त जेव्हा समाजामध्ये हे इतरांशी संबंध हे जोडले जातात, समाजातील लोकांशी संबंध जोडले जातात, त्यावेळेस त्याला आपण सेकंड रिलेशनशिप असं म्हणतो. आणि या ठिकाणी तो मुद्दा लुईस वर्थ यांनी या ठिकाणी मांडलेला आहे. त्यांच्या मतानुसार की जेव्हा जेव्हा जीवनशैलीमध्ये माणसाचा बदल होतो तेव्हा प्रायमरी रिलेशनशिपच्या ऐवजी सेकंड रिलेशनशिप हे अधिक प्रमाणामध्ये वाढायला लागतात. आणि हेच मत या ठिकाणी लुईस वर्थ यांनी मेन्शन केलेलं आहे. आपण जे समाजामध्ये ऑब्झर्वेशन मांडतो किंवा जे गोष्टी आपण ऑब्झर्व करतो त्याच गोष्टी बऱ्याचदा समाजशास्त्रज्ञ त्यांच्या थेरीमध्ये मांडत असतात, त्यामुळे त्यांची नावंसुद्धा आपल्याला या ठिकाणी मेन्शन करणं आवश्यक आहे.
त्याचबरोबर आपण जर बघितलं तर स्त्री पुरुष भूमिकामध्ये बदल झालेला आहे. समाज जसा बदलतो तसा स्त्री पुरुषांच्या भूमिकेमध्ये देखील बदल होत असतो. पूर्वीसारखं महिला आता घरात बसत नाहीत, महिला ह्या जॉब करतात, त्यांचं सामाजिक स्थान आता उच्च झालेलं आहे, आर्थिक स्थान उच्च झालेलं आहे, त्यांच्या भूमिकेमध्ये पहिल्यापेक्षा आता बदल झालेला आहे. महिलांच्या भूमिकेमध्ये बदल झाला, पुरुषांच्या भूमिकेमध्ये बदल झाला आणि मग आपण असं म्हणू शकतो ओव्हरऑल की भारतामध्ये महिला आणि स्त्री दोघांच्या, महिला आणि पुरुष या दोघांच्याही जीवनशैलीमध्ये जो बदल झाला त्याला आपण बदलाचं एक नाव देऊ शकतो. तोच एक सामाजिक बदलाचा भाग आहे आपण या ठिकाणी मेन्शन केलेला आहे. त्यामध्ये फेमिनिस्ट समाजशास्त्रज्ञ हे काय करतात, पुरुषप्रधान मूल्यव्यवस्थेचे विश्लेषण करतात. जेव्हा जेव्हा भारतामध्ये किंवा कुठल्याही जगातल्या भागामध्ये जेव्हा फेमिनिझम हा शब्द उच्चारला जातो त्यावेळेस महिलांचं काय योगदान आहे किंवा महिलांवरती कशा पद्धतीने अन्याय होतो तो होऊ नये यासाठी काय उपाययोजना करता येईल याबद्दल विचार मांडलेले असतात आणि त्यानुसारच हा मुद्दा या ठिकाणी मेन्शन केलेला आहे. तो सुद्धा आपण मेन्शन करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपलं जे आन्सर आहे यामध्ये वुमेनिस्टिक पॉईंट ऑफ व्ह्यू किंवा फेमिनिस्टिक पॉईंट ऑफ व्ह्यू जो आहे तो या ठिकाणी येईल आणि आपल्या आन्सरला एक बॅलन्स स्वरूप प्राप्त होईल. हा जो काही फेमिनिझमचा पार्ट आहे हा सुद्धा आपण या ठिकाणी मेन्शन केला आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपले यांनी मत मांडलं. यामध्ये त्यांचं असं मत होतं की समाजामधली जातीव्यवस्था ही दूर झाली पाहिजे. पेरियार यांचं हेच मत होतं. त्यांनी सामाजिक बदलाकरता फार मोठं योगदान दिलं. तो आपण त्यांचंही नाव या ठिकाणी मेन्शन करणं गरजेचं आहे आणि ते या ठिकाणी आपण मेन्शन केलेलं आहे. त्याचबरोबर बघा आता सामाजिक माध्यमांचा प्रभाव. डिजिटल क्रांतीमुळे नवीन सामाजिक समूह उदयास आले आहेत. हे पारंपरिक सामाजिक नियंत्रणाला काय ठरतात तर पर्याय ठरतात. आता आपण जर बघितलं डिजिटल क्रांती जी आहे ती डिजिटल क्रांतीमुळे फार मोठ्या प्रमाणामध्ये समाजामध्ये बदल होतोय आणि तोच बदल या ठिकाणी मेन्शन केलेला आहे. साहजिकच समाजामध्ये जेव्हा एकंदरीत क्रांती होत असते, बदल होत असतो, तेव्हा त्यामध्ये टेक्नॉलॉजिकल जे काय बदल आहेत ते सुद्धा आपण या ठिकाणी मेन्शन केलेत. त्याचबरोबर सांस्कृतिक संमिश्रता आहे. म्हणजे आपल्या समाजामध्ये आपण जर बघितलं तर विविध जाती धर्माचे लोक एकत्र राहतात. हे करत असताना जागतिकरणाचाही आपल्यावरती प्रभाव पडतो आहे. म्हणजे एका बाजूला जागतिकरण आहे, एका बाजूला बदलणारा समाज आहे, या दोघांचाही परिणाम आपल्या एकंदरीत भारतीय समाजावरती होत आहे. त्याचबरोबर आपण जर ह्या प्रश्नाचं जर आन्सर रायटिंगच्या बाबतीमध्ये निष्कर्ष बघितला समजा, तर निष्कर्षामध्ये आपण हे सगळे पॉईंट समअप करतो आणि भविष्याची एक आशा दाखवतो. त्यामध्ये बघा आता निष्कर्षामध्ये भारतीय समाज पारंपरिक मूल्यांचे सामाजिक गाभा ठेवत असतानाच बदलांशी देखील जुळून घेत आहे. म्हणजे भारतीय समाजामध्ये आपण जर बघितलं तर मूळ गाभा जो आहे मूल्यांचा तो एकच आहे, तो कंटिन्यू दाखवतो, सातत्य दाखवतो आणि त्याचबरोबर होणारे बदल जे काय आहे ते सामाजिक बदलाची एक नांदी आहे असं आपल्याला या ठिकाणी म्हणता येतं. समाजाच्या दृष्टिकोनातून पाहिल्यास भारतीय समाज हे परंपरा आणि आधुनिकीकरण यांचं समतोल मिश्रण आहे. म्हणजे भारतीय समाजामध्ये आपण जर बघितलं तर एका बाजूला परंपरा पण देखील आहे आणि आधुनिकीकरण देखील आहे.
आता परंपरा जर म्हटलं आपण तर एक प्रकारे सातत्याचं प्रतीक आहे, कारण परंपरा ह्या पिढ्यानपिढ्या आपण फॉलो करत असतो. परंपरेच्या अनुषंगानं आपल्या समाजातली स्थिर मूल्य आहेत आपल्याला कळतात आणि कालांतराने ह्या मूल्यामध्ये काही बदल होतो का हे जेव्हा आपण स्टडी करतो तेव्हाच त्याला आपण सामाजिक बदल असं म्हणतो. म्हणजे मूल्य जी आहेत ही काही प्रमाणात ही स्थिरही असतात आणि काही प्रमाणात ही बदलणारे देखील असतात. म्हणजे आपण ह्या प्रश्नाची उकल करत असताना आपण परत पुन्हा एकदा सांगतो, तीन पार्ट केलेत. प्रस्तावनेचा पार्ट केला, प्रस्तावनेमध्ये नेमकं काय म्हणायचं आहे आपल्याला, त्यामध्ये सातत्य आणि बदल या दोन कीवर्डवरती आपण फोकस केला, कारण ह्या मूल्यांच्या बाबतीमध्ये आपल्याला हे दोन वर्ड बघणं गरजेचं होतं. आणि त्याचबरोबर मग आपण जो गाभा लिहिला उत्तराचा किंवा मुख्य उत्तर जे लिहिलं त्यामध्ये परत दोन भाग केले आपण, ज्यामध्ये सातत्य कशा पद्धतीने राहतंय आणि त्याचबरोबर बदल कसा होतोय हे आपण मेन्शन केलं. त्याचबरोबर हे करत असताना आपण काही थोर विचारवंतांची पण नावं मेन्शन केली आहेत. त्यामध्ये इमाईल दरखाईम असेल, आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, त्यानंतर टालकॉट पार्सन असेल, पेरियार असेल, यांची पण नावं आपण या ठिकाणी मेन्शन केली आहेत. त्याचबरोबर काही विचारवंत आहेत, त्यांचे विचार कशा पद्धतीने सांगतात आपल्याला की भारतीय समाजामध्ये हे कंटिन्यूटी देखील आहे आणि चेंज देखील आहे, जे सातत्य देखील आहे आणि त्या ठिकाणी बदल देखील होत आहे. म्हणजे मूळ प्रश्न आपल्याला समजणं गरजेचं आहे आणि त्यानुसार आन्सर रायटिंग करणं गरजेचं आहे. हा आजचा क्वेश्चन होता. अशाच प्रकारची चांगल्या पद्धतीची माहिती तुम्हाला भारतीय समाज किंवा इंडियन सोशोलॉजी जी आहे त्याबद्दल पाहिजे असल्यास आमचं टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करा. त्याचबरोबर खाली जो नंबर दिला यूट्यूब चॅनलच्या खाली त्यावरती तुम्ही कॉल करू शकता आणि अशी विविध कोर्सेसची माहिती या ठिकाणी मिळू शकतात. तुर्तास धन्यवाद.